आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी, मेळाव्याच्या व्यासपीठावरून उद्धव ठाकरेंची ग्वाही. दोघं मिळून तुम्हाला फेकून देऊ, विरोधकांना इशारा. आम्हाला एकत्र आणणं बाळासाहेबांना जमलं नाही, ते फडणवीसांनी जमवून आणलं, राज ठाकरेंची टीका. तर आमच्यातला अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र एंट्रीमुळे भारावला जनसमुदाय. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंकडून एकमेकांचा सन्माननीय असा उल्लेख. संपूर्ण ठाकरे कुटुंब एकाच फ्रेममध्ये. व्यासपीठावर राज, उद्धव यांच्यासह रश्मी, शर्मिला, आदित्य, अमित आणि तेजस यांचं एकत्रित फोटो सेशन. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंनी वेधून घेतलं सगळ्यांचं लक्ष. दोघांची व्यासपीठावरती एकत्र एंट्री, एकमेकांना मारली मिठी. मराठीवरून उठसूट मारामारी करण्याची गरज नाही, पण जास्त नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे, राज ठाकरेंचा इशारा. मारल्याचे व्हिडिओ काढू नका असाही सल्ला. आमचा म केवळ महानगरपालिकेचा नाही तर महाराष्ट्राचा आहे. उद्धव ठाकरेंनी दिले राज ठाकरेंसोबत विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा एकत्र येण्याचे संकेत. एकमेकांमध्ये भांडण्याचा नतद्रष्टपणा करायचा नाही असाही सल्ला. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेलं बघून आता जातीचं कार्ड खेळतील, राज ठाकरेंनी करून दिली जाणीव. मराठी लोकांना तोडण्यावर विरोधक जोर देतील असंही वक्तव्य. उघडा डोळे बघा नीट, एबीपी माझाच्या बोधवाक्याचा संदर्भ देऊन मराठी जनांना जागरूक राहण्याचा उद्धव ठाकरेंचा सल्ला. न्याय मागणं ही गुंडगिरी नाही, तुम्ही सक्ती कराल तर गुंडगिरी करणारच असा उद्धव ठाकरेंचा devendra fadnavis आंना इशारा. आजच्या मेळाव्याला चित्रपटाच्या प्रीमियर सारखं वातावरण.